गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार हा कृषी महोत्सव सुरू असून देशभरातून शेतकरी या ठिकाणी येऊन नवीन तंत्रज्ञानाबाबत माहिती घेत आहेत. या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांना madhumakhipalan केल्यास काय काय फायदे मिळतात या संदर्भात माहिती मिळावी म्हणून मधमाशी पेटी ठेवण्यात आली असून अविनाश महाजन हे शेतकऱ्यांना याबाबत माहिती देत आहेत. शेतीला जोड म्हणून madhumakhipalan केल्यास शेतकरी अधिक उत्पन्न घेऊ शकतात, कारण परागीकरणासाठी मधमाशा फारच महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. त्यामुळे फळांचे उत्पादनही वाढते. कोणत्याही इतर जास्तीच्या खताशिवाय, बियांशिवाय madhumakhipalan हे शेताच्या बांधावर किंवा शेतालगत केल्याने त्याचा फायदा शेतीला होतो. शेतीतील भाजी, फळे, फुलांच्या उत्पादनात 1.25 ते 1.5 पटींनी वाढ होते, कारण मधमाशा या परागीकरणाचे काम उत्तमरित्या करतात. याबाबत अविनाश महाजन यांनी सविस्तर माहिती दिली आहे. बघूयात काय म्हणाले अविनाश महाजन.
माझं नाव अविनाश. तुम्हाला मधमाशा माहितीच असतील, कारण की आपल्या क्षेत्रावर आपण जे फळबाग घेतो त्यासाठी आपण परागीकरणासाठी मधमाशांचा यूज करतो. कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या शेतावरती फळझाडं भरपूर आहे, आपलं फळं फुलं भरपूर येतात, पण तेवढं फळधारणा होत नाही. का होत नाही? कारण शेताचं पॉलिनेशन होत नाही. ज्यावेळेस आपल्या शेताचं पॉलिनेशन होईल त्यावेळेस त्याचं म्हणजे ज्या फुलाची जे फूल आहे त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये होईल. मग जेणेकरून आपण अशा ॲपिस हे पहा, आपल्याकडे ही ॲपिस मिले बनवायची मधमाशी, म्हणजे आपण ही पेटी आपल्या शेतावर ठेवून आपल्या शेताचं परागीभवन करू शकतो आणि एक शेतीला तो जोडधंदा पण आहे बिझनेस म्हणून. आता हिचं वैशिष्ट्य असं आहे की ही साधारणतः एक माशी पहा, हिच्यामध्ये तीन प्रकारच्या माशा असतात, राणी माशी, कामकरी माशी आणि नर माशी. राणी माशीचं काम असतं अंडे देण्याचं, कामकरी माशीचं काम असतं त्या अंड्यांचं पालनपोषण करण्याचं, आणि नर माशीचं आपला जो ड्रोन असतो त्याचं काम असतं फक्त मीटिंग करण्याचं. आता ही माशी जी आहे ना ते आपलं मकरंद आणि पराग गोळा करण्याचे कम 2.5 ते 3 किलोमीटर अंतरापर्यंत जाते. हां, म्हणजे जेणेकरून आता इथून जरी बा आणि ह्यांना ज्यांना आपला मित्र आणि शत्रू ओळखता येतो. आता ही माशी जर इथून 2.5 ते 3 किलोमीटर अंतरापर्यंत जरी गेली तर ही ह्याच बॉक्समध्ये येणार आहे, कारण की जिच्यामध्ये जी राणी असते ना त्या राणीला जो स्मेल असतो तो ह्या माशांमध्ये मिसळलेला असतो. आणि की बघा आता विषय आहे आपण ह्या शेतीवरती आपण पॉलिनेशन त्याचा यूज करू शकतो, कारण की आपल्याला तर माहिती शेतावर फुलं भरपूर लागतात, फळं होत नाही. तर आणि एक आपला बिझनेस पण आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या शेतावर म्हणजे एका तुम्ही मध घेऊ शकता, मग पराग विकू शकता, त्यापासून एक शेतीला जोडधंदा म्हणतो ते आपण यूज करू शकतो. हे अशा पद्धतीची मधमाशी असते, हिला आपण ॲपिस मिले नावानं ओळखतो, म्हणजे इटालियन बीज म्हणतो आपण हिला. ही माशीचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हिला आपण पाडी मधमाशी म्हणून ओळखतो, म्हणजे जेणेकरून हे हाताळण्यास पण सोपी जाऊ शकते. हे बघा, हे जे ना वरती जे सील झालं दिसतं बघा, हे असं हनी असतं, हे जे सील झाले हे सगळे वर्कर बीज आहेत, हे जे दिसत आहेत ना सगळे वर्कर बीज आहेत. हा हे बघा, हे जे हे ड्रोन असतात, हे बघा, हे ड्रोन हा याला स्टिंग नसतो, स्टिंगलेस असतो हा ड्रोन. हे जे वर्कर्स यांना स्टिंग असतो, म्हणजे ते काट चावा म्हणजे चावा घेऊ शकतात. आणि जी राणी असते तिला पण स्टिंग नसतो.
तुम्ही या अनुभव तिकडून.
डर लगता मेरे को. ये आप पर काट नहीं रही है क्या?
ठीक है, काट लिया उसने.
काटा?
उसका काटा भी है यहाँ पे.
आप भी तो बिंदास निकाल रहे हो. बस भैया, रहने दो.
काट लेंगे भैया, काट लेंगे तो उठ जाएंगे नहीं तो.
येऊन थांबवायला लागेल ना.
आप रानी रानी वाली देख रहे हो क्या?
हाँ, वही रानी.
क्या है पहचान उसकी?
उसकी पहचान ना, वो सबसे मराठीत सांगतो.
हो.
राणी जी असते ना, थोडी लांबसर असते.
अच्छा.
आणि दिसायला वेगळी असते सगळ्या माशांपेक्षा. आणि ती बघा, एक ती बॉक्समध्ये साधारणतः नऊ आठ आठ नऊ बॉक्समध्ये साधारणतः आठ नऊ
वो थोड़ा क्लोज से वो ले लो ना, सिर्फ बॉक्स के अंदर.
अरे चाबले देव.
फ्रेम असतात. पण ती कुठल्या फ्रेमवरती आहे, ती कुठल्याही फ्रेमवरती असू शकते. हे बघा इथे, हे बघा, ही राणी आहे. हे बघा.
कोणते?
ती बघा.
कौन सी वाली?